नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र हरिभक्तीपरायण मनोज महाराज पावसे. Padmavati Yatra companyच्या माध्यमातून देश विदेशामध्ये नेहमीच वेगवेगळ्या आध्यात्मिक व नेहमीच या ठिकाणी आयोजन करत असतो. तर या आमच्या सहलीमध्ये वेळोवेळी सहभागी होणारे कात्रजवरून आलेले श्री राजेंद्रजी झगडे काका व काकू सौभाग्यवती रत्नमाला झगडे यांनी आमच्याबरोबर आत्तापर्यंत अनेक यात्रा केलेल्या आहेत आणि या यात्रा करत असताना आम्ही दिलेल्या व्यवस्था या पर्यटक या नात्यानं त्यांना कशा वाटतात, आमचं एकूण बिहेवियर असेल, आमच्या व्यवस्था देण्याची आमची जी पद्धत असेल, याबद्दल त्यांचं मत या ठिकाणी आपण जाणून घेऊया. नमस्कार.
रामकृष्ण रमावली यांच्याबरोबर आमचा संबंध 2-3 वर्षापासून आला. तेव्हापासून जे टूर त्यांच्याकडे मी अरेंज केल्या त्याच्यामध्ये मला जे काही मिळालं त्याबद्दल मी दोन शब्द बोलतो. त्यांच्याबरोबर जाणं म्हणजे एक आध्यात्मिक रूप पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट, ऐहिक जीवनातल्या जे काही त्या सोयी सुविधा असतात त्या इतक्या प्रकर्षाने करतात. एक असा इन्सिडेंट आमच्या बाबतीत घडला होता. बद्रीनाथमधून उतरताना रात्रभर आम्हाला त्या घाटामध्ये थांबावं लागलं बसमध्ये बसून, पण त्या बिचाऱ्यांनी पायी जाऊन कुठं बिस्किटं कुठं पाणी आणून आम्हाला ती सोय केली. अशा ठिकाणी जर एखादं चांगली गोष्ट करायची तर माझं त्यांना खूप अनुमोदन आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांना पुढे यश लाभो अशी माझी इच्छा आहे. साधारणपणे मी 3 वर्षापूर्वी रिटायर झालो. आता यापर्यंत जवळजवळ यांच्याकडे मी 9वी ट्रिप आहे. याचा अर्थ आहे की यांच्याकडे मिळणाऱ्या सुविधा चांगल्या आहेत. असेच रिटायर सेवानिवृत्त माणसांनी किंवा साधारण याच वयातल्या माणसांनी त्यांच्याकडे यावं, त्यांच्याकडून सेवा घ्यावी. खूप छान प्रकारे सगळ्या ते सोयी सुविधा उपलब्ध करून देतात.
आपल्याला आपल्या मुलांनी खरंच फिरायला नेणं ठीक असतं, पण त्यांच्या मुलाबरोबर प्रपंचामध्ये त्यांना वेळ मिळत नाही. हीच भूमिका आमचे हे पावशे महाराज करतात. श्रावणबाळासारखे आम फिरवणं, सोय देणं, सगळे सुखसुविधा देतात.
धन्यवाद.